आजपर्यंत आपण बघत आलोय फक्त अंड्याची भुर्जी. आता आपण करणार आहोत सोयाबीनच्या वड्यांपासून चमचमीत अशी भुर्जी. अशी साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर Smital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण बघून घेऊया साहित्य. इथे मी सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता या मीडियम साईजच्या वड्या आहेत. त्याचबरोबर मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले आहेत. इथे घेतले आहे कोथिंबीर बारीक कट करून, शिमला मिरची, चवीनुसार मीठ. त्याचबरोबर इथे घेतले आहे मोहरी, जिरं, हळद पावडर, अद्रक घेतले बारीक काप करून, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि लसूण घेतलेला आहे बारीक कट करून. अशा प्रकारे आपण साहित्य तर बघितले. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन घेऊन त्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. पाणी छान गरम झाले की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडंसं मीठ. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे सोयाबीनच्या वड्या आणि छान गरम पाण्यात शिजवून घ्यायचे आहे. गरम पाण्यात वड्या शिजल्या की याप्रमाणे फुललेल्या दिसतात, तुम्ही बघू शकता. खूप छान आपल्या वड्या शिजून तयार आहे. तर ह्या वड्या आपण त्या पॅनमधून काढून एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पाणी. पाणी टाकल्यानंतर त्या पूर्णपणे त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. कुठल्याही पाण्याचा अंशही त्यामध्ये नको. या पद्धतीने पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि वड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचा बारीक क्रश करून घ्यायचा आहे याप्रमाणे. आता गॅसवर एक कढई गरम होण्यासाठी ठेवूयात. कढई छान गरम झाली की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे तेल. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये टाकायचं आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकून घेऊयात जिरे. जिरेही छान फुलले गेलं की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे लसूण. लसूण छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकून घ्यायचं आहे बारीक आल्याचे काप केलेले. तेही छान परतल्या गेले की त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे बारीक कट केलेला कांदा. कांदा परतताना शक्यतो गॅसची फ्लेम he low to medium असायला हवी. आता कांदा हा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना घाई करायची नाही, अगदी मंद आचेवर आपला कांदा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी कांदा कमी गॅसवर छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा हा लालसर रंगावर परतून तयार आहे.
आता पुन्हा 1 मिनिटासाठी असाच परतून घेऊयात. आता त्यामध्ये टाकून घ्यायची आहे कट केलेली शिमला मिरची आणि तीही छान कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, शिमला मिरची टाकल्यावर आपल्या भुर्जीला एक नवीन टेस्ट येते. त्याचबरोबर आता इथे टाकून घ्यायची आहे हळद पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झालं की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे क्रश केलेल्या सोयाबीनच्या वड्या आणि पुन्हा एकदा हे मिश्रण एकजीव होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, या पद्धतीनं मी छान मिश्रण एकजीव करून घेत आहे. एकजीव झाल्यानंतर 2 मिनिटासाठी ही भुर्जी आपण अशीच गॅस कमी मंद गॅसवर ठेवायची आहे. आणि आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे किचन किंग मसाला आणि पुन्हा 2 मिनिटासाठी छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे परतल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायची आहे हिरवी कोथिंबीर कट केलेली. आता तुम्ही बघू शकता, आपल्या भुर्जीला काय छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपली भुर्जी बनवून तयार आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. अशी 5 मिनिटात बनणारी आणि नवीन इन्स्टंट पद्धतीने ही भुर्जी बनवून तयार आहे. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने एकदा नक्की भुर्जी ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग
त्याचबरोबर सबस्क्राईब पण नक्की करा.